पारशिवनी पोलीस स्टेशन अंतर्गत पेंच नदी काठावरील सालई घाट परिसरामध्ये महसूल विभाग आणि पारशिवनी पोलिसांनी धाड मारून 1,06,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. महसूल विभाग आणि पारशिवनी पोलिसांच्या संयुक्त कारवाईमुळे वाळू तस्करांचे धाबे दणाणले. प्राप्त झालेल्या माहितीनुसार शुक्रवारी सप्टेंबर रोजी 11:30 वाजताच्या दरम्यान तहसीलदार रमेश भांडारकर, तलाठी विश्वजित खुदराम पुरमकर हे आपल्या पथकांसोबत गस्त घालत असताना गुप्त बातमीदारांकडून माहिती मिळाली की पेंच नदीच्या पात्रातून अवैध वाळूचं उत्खनन करून मौजा सलाई शिवारातील पेंच नदी काठावरील आनंदराव झोड व इतर शेतात साठवणूक केली जात असल्याची माहिती मिळाली. घटनेची माहिती पारशिवनी पोलिसांना दिली. महसूल विभाग आणि पारशिवनी पोलिसांच्या पथकानं धाड टाकून अंदाजे 400 ब्रास वाळू, 2 पोकलँड मशीन व 4 ट्रक असा एकूण 1,06,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणाची चौकशी करून अहवाल जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर व पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार यांना सदर करण्यात आलाय. आरोपीवर 52,40,000 रुपयांचा दंड सुद्धा ठोठवण्यात आलाय. या प्रकरणी पारशिवनी पोलिसांनी महसूल निरीक्षक विश्वजित खुदराम पुरमकर यांच्या तक्रारीवरून आरोपी ट्रक चालक आणि मालकावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक राजेश थोरात आणि तहसीलदार राजेश भांडारकर यांच्या मार्गदर्शनामध्ये महसूल विभाग आणि पारशिवनी पोलीस करीत आहे. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.